Friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो घराचं काम चालू आहे. तर मित्रांनो, मी आठवड्याभर घराचंच काम करतो आहे आणि आज राहिलेला आहे लास्ट ब्रश, म्हणजे लास्ट ट्रॅक्टर राहिलेला आहे डबरचा, म्हणजे दगड्यांचा राहिलेला आहे. तर तो आज वाहतो आहे आणि कोण माणूस वगैरे नाही, माणसं वगैरे नाही घेतली आम्हाला, आम्हीच वाहतो घरातली. तर ब्लॉग बनवावा असं वाटलं तर ब्लॉग बनवते आज. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, हा ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, आमचा बारका दगड घेऊन आलाय, ऐकतच नाही. मी पण येतोय दगड व्हायला, पडशील. <laughs> आणि हा पण दगड व्हायला येतोय, ऐकतच नाही रे. आत्ताचा हा शाळेमधून आलाय, आज सकाळची शाळा होतोय. आणि हा मित्रांनो आहे समोरचा व्ह्यू, बघू शकता. तर मित्रांनो, तिथनं डबर उचलायचा आहे आणि धस बघू शकता पूर्ण डेंजर आहे. इथं थोड्याशा पायऱ्या केल्यात मी आणि इथनं आल्यानंतर इकडे पण पायऱ्या केल्यात आणि पूर्ण तिथं जायला लागते. ती झोपडी आहे ही, तिथं जायला लागते पूर्ण. चला मी तुम्हाला दाखवतोय पूर्ण डेंजर. बाबू, अय बाबू, जा घेऊन, बाय बाय कर.
Bye bye.
तर बघू शकता पूर्ण धस चढून जायला लागते आणि बघू शकता किती दगड आणून टाकलेला आहे वरती, एवढा दगड आणून टाकलेला आहे. मित्रांनो, ही जी कुडाची झोपडी आहे ती मोडून इथे बांधायचं आहे आपल्याला घर. पूर्ण इथनं तर पूर्ण त्या घराला चिटकून आपला घर येईल, म्हणजे तो पण आपलाच घर आहे. आणि ही जेवणाला बनवलेली, तर इथे येणार आहे घर. बघा मित्रांनो, किती खालनं आणायला लागतंय. हे दोघंजण आलेत घेऊन. खूप चढायला लागतं मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकता किती दगड आणून टाकलेला आहे वरती, पूर्ण असा आहे. आणि पूर्ण इकडे या झोपडीच्या पलीकडे पण आहे अर्धा, पूर्ण 5 ट्रॅक्टर आहे ते. आणि ती पण त्या खाली रस्ता आहे, डांबरी रस्ता आहे, तिथनं वरती चढवलेत. खूप दमाला पण होतो मित्रांनो. आणि इथनं व्ह्यू बघू शकता तिकडे डोंगर वगैरे, मगाशी तर तुम्हाला दाखवला मी इथनं. तर चला मित्रांनो, आत्ता आपण ब्लॉग पण इथेच थांबूया आणि पुढे काय काय होईल ते मी तुम्हाला अपडेट व्हिडिओच्या माध्यमाने देत राहील. तर चला मित्रांनो, आज आता ऊन पण खूप झालेलं आहे आणि आता दगड पटापटा आणूया. तर ब्लॉग आता आपला हा छोटासा ब्लॉग इथेच थांबवतो, जास्त काही ब्लॉग बनवला नाही, थोडासाच ब्लॉग बनवला आहे. तर ब्लॉग इथेच थांबूया आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असल्याच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो हा इंटरेस्टिंग नव्हता ब्लॉग, एकदम साधारण घराचाच ब्लॉग आहे कामाचा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.